इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आज आपण एकविसावा चॅप्टर बघणार आहोत, युनिट फाईव्ह क्रिएटिव्ह थिंकिंग. त्याच्यामधला एकविसावा चॅप्टर आहे ॲडव्हर्टाइजमेंट्स, मोटोज अँड मेसेजेस. म्हणजे काय? जाहिराती, ब्रीदवाक्य आणि संदेश. जसं की आपण मराठीमध्ये पाहिलेत ना पेपरची जाहिराती, बातम्या, जाहिराती पाहिले की नाही? सेम तसंच आहे इंग्रजीमध्ये सुद्धा. ॲडव्हर्टाइजमेंट्स दिलेल्या असतात छोट्या छोट्या. मोटोज म्हणजे ब्रीदवाक्य, म्हणजे नाही का इंग्लिशमधले सेव्ह ट्रीज म्हणजे मोटो, इथे बीद ब्रीदवाक्य असतात. काय काय संदेश दिलेले असतात, सेव्ह ट्रीज आहे की नाही? आणि मेसेजेस दिलेले असतात, संदेश दिला असतो. तर त्यावर आधारित आपल्याला कसे प्रश्न विचारतात ते आपण या पाठामध्ये बघणार आहोत. सगळ्यांनी पेज नंबर एटी सिक्स काढा आणि प्रश्नांच्या माध्यमातून आपण या धड्याचा सराव करणार आहोत. तर बघा, क्वेश्चन नंबर ह्याच्यातला पहिलाच आहे. त्याच्यामध्ये मी वाचते, तुम्ही बोट ठेवा, लक्ष द्या. नवीन आलेले शब्द उच्चार कसा करायचा ते पण तुम्ही लक्षात घ्या. Which message from the given options will you send on your friend's birthday? म्हणजे काय? जर तुम्हाला इंग्लिशमधून प्रश्न वाचायला अडचण आली, एखादा शब्द तुम्हाला अवघड चालला, तर तुम्ही डायरेक्ट खालचा मराठीतला प्रश्न वाचायचा. कारण तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये वर इंग्रजी पण देतात आणि खाली मराठी पण देतात. तुमच्या मित्राच्या वाढदिवसाला पुढील पर्यायांपैकी कोणता संदेश पाठवाल? मग क्वेश्चन हे पर्याय आहेत, ऑप्शन्स आहेत बघा. All the best, better luck next time, many happy returns of the day, give a birthday party. बघा, आपण परिपाठाला सुद्धा मुलांचा वाढदिवस साजरा करतो, त्यावेळेला आपण त्यांना म्हणतो की नाही, many many happy returns of the, किंवा अजून काय म्हणतो, हॅपी बर्थडे, आहे की नाही? तर जेव्हा आपल्या मित्राचा वाढदिवस असतो तर त्यावेळेला तुम्ही कोणता संदेश, मग आपल्या धड्याचं नावच आहे मेसेजेस, संदेश काय द्याल किंवा मोटोज काय वापराल किंवा ॲडव्हर्टाइजमेंटमधले प्रश्न, हे धड्याचं नाव आहे. मग या धड्यावर प्रश्न कसा विचारला? वाढदिवसाच्या वेळेला तुम्ही कोणता संदेश, म्हणजे मोबाईलवर कुठला मेसेज पाठवाल? पाठवतो ना आपण मोबाईलवर एकमेकांना. मग हे चार पर्याय दिलेले आहेत. मग त्याच्यातला हा तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. आता इथं खाली बघा, एक नंबरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन्स फॉर प्रॅक्टिसमध्ये, तो पण घेऊया आपण. Choose the proper alternative to complete the following motto. Motto म्हणजे काय रे? M O double T O, motto.
ब्रीद वाक्य म्हणजे नाही का, झाडे लावा, झाडे जगवा, देश वाचवा, पाणी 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 वाचवा, जग वाचवा, आपण घोषणा देतो की नाही, ब्रीद वाक्य, त्याच्यावर पण आधारित प्रश्न विचारले जातात. तर ते कसे प्रश्न आहेत बघा. पुढील ब्रीदवाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. आता मी काही तुम्हाला ब्रीदवाक्य काय करते, महत्त्वाचे महत्त्वाचे जे आतापर्यंत आपल्याला ह्या पुस्तकात आलेले आहेत किंवा आतापर्यंत परीक्षेमध्ये जे आलेले आहेत ते तुम्हाला मी लिहून देते फळ्यावर. तुम्ही ते ब्रीदवाक्य थोडक्यात पाठच करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातला एखादा प्रश्न आला तर सोपा जाईल. ठीक आहे. तर आता इथे दिले डॅश डॅश is wealth. मग आता पर्याय दिलेत money is wealth, health is wealth का करन्सी is wealth का ग्रोथ is wealth. ह्या ह्या चार पर्यायांमधून या ठिकाणी हेल्थ हा शब्द वापरला तर एक घोषणा तयार होते, ब्रीदवाक्य तयार होतं इंग्लिशमधलं. कुठलं? हेल्थ is wealth, म्हणजे आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे असं मराठीत म्हणतो आपण, पण त्याला इंग्रजीमधलं काय आहे? Health is wealth. काय आहे? Health is wealth. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर. आता दुसरा प्रश्न बघा, सराव करतोय आपण. सरावासाठी या धड्यावरचे काही प्रश्न बघतोय आपण. या धड्यातून मी तुम्हाला जे ब्रीदवाक्य लिहून देणार आहे ते तुम्ही पाठ करायचे आहेत, काही घोषणा लिहून देणार आहे ते आपण तुम्ही पाठ करून ठेवायच्यात, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये जर प्रश्न आला तर या प्रश्नातल्या उत्तराला तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजेत. Choose the correct alternative that gives a message. म्हणजे काय रे, बोटच नाही ठेवले तू स्वराली, तू नुसतं माझ्या तोंडाकडे बघतीयस. कुठंच तुला झोप आली का? तसं का केलाय चेहरा? बोट ठेवा, कुठं चालले ते तुमचं तुम्ही लक्ष ठेवा. हां, असं खडखड खडखड वाचायला शिका, बरोबर आहे ना वैभवी? हां. पुढील पर्यायातून संदेश असलेला योग्य पर्याय निवडा. मग चार पर्याय दिलेत आपल्याला, ते चारही पर्याय वाचायला येणं खूप गरजेचं आहे. पर्याय पण वाचायला आले पाहिजेत आपल्याला, तर आपल्याला त्याचा अर्थ समजेल. पहिला पर्याय बघा, keep distance from the animals. दुसरा पर्याय, be kind to the animals. हां, तिसरं टॉक टू your friends. आणि चौथं ड्राईव्ह अवे the animals. हा संदेश आपण त्या या चार पर्यायांमधला हा एक संदेश आहे. आपण म्हणतो ना, प्राण्यां प्राण्यांवर माया करा किंवा प्रा प्राण्यांविषयी दयाळूपणा दाखवा, हा संदेश आहे. म्हणजे आपण म्हणतो प्राण्यांना दगड मारू नका, प्राण्यांना हे करू नका, ते करू नका. पण आता ह्या चार पर्यायांमधून हा पर्याय जास्त जरा संदेशाचा वाटतोय, be kind to the animals, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. हे झाले मोटोज, हे झाले मेसेजेसवरचे प्रश्न. आता इथे एक छोटीशी जाहिरात पण दिलेली आहे बघा. अहो का इथे दिले बघा, रीड the advertisement. Advertisement म्हणजे काय?
जाहिरात. आपण म्हणतो ना पिक्चर चालू असताना किंवा सिरियल आपण म्हणतो ॲडव्हर्टाईज आली, ॲडव्हर्टाईज आली म्हणतो ना. मग ॲडव्हर्टाइजमेंट आणि ॲडव्हर्टाईज म्हणजे जाहिरात इंग्लिशमध्ये. ठीक आहे. पुढील जाहिरात वाचा व योग्य पर्याय निवडा. मग आता ही चौकोनामध्ये काय दिले रे? चौकोनामध्ये हा जाहिरात दिली, ॲडव्हर्टाईज दिली.
Be happy.
ती आधी वाचायची तुम्ही केअरफुली, त्याचा अर्थ समजून घ्यायचा. म्हणजे तुम्हाला त्या जाहिरातीवर जसं सेम मराठीमध्ये सोडवले बघा आपण जाहिरातीवरील प्रश्न सोडवले की नाही, सेम तसंच तुम्हाला इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा जाहिरातीवरील प्रश्न येणार आहेत. तर बघा मी वाचते, तुम्ही बोट ठेवा. Be happy, come one come all, सूर संगीत ऑर्केस्ट्रा. काय उच्चार आहे त्याचा?
Sur Sangeet orchestra.
Orchestra. आता तुम्ही तो उच्चार करताना चेक करा, ऑर्केस्ट्रा नाही करायचं ते, त्याचा उच्चार काय होतो? ऑर्केस्ट्रा. ऑर्केस्ट्रा म्हणजे माहिती आहे ना, गायन वादनाचा कार्यक्रम असतो बघा, संगीत ढोलकी वाजते बघा, त्याला ऑर्केस्ट्रा म्हणायचं. Your favourite song performances by well known singers, free entry at Madhura hall. हॉलचं नाव काय आहे?
Madhura hall.
On ten tenth September. नववा महिना म्हणजे कुठला?
September.
September. Tenth काल शिकलोय आपण कॉर्डिनल आणि ऑर्डिनल शिकलोय का? मग आता इथं काय म्हणायचं टेनला?
Ten.
Tenth September two thousand twenty four. दिनांक पण दिलेली आहे इथं, हॉलचं नाव पण दिलेलं आहे, त्या ऑर्केस्ट्राचं नाव पण दिलेलं आहे. आणि इथं कशाची जाहिरात केली असं वाटतंय तुम्हाला? मग जाहिरात दिली कशाची पण? ऑर्केस्ट्राची. कशाची? म्हणजे गायन वादनाच्या कार्यक्रमाची इथं जाहिरात केली आहे, बरोबर का? आणि या जाहिरातीवरले प्रश्न बघा. Which program is mention in the advertisement? जाहिरातीत कोणत्या कार्यक्रमाचा उल्लेख केला आहे? आणि पर्याय दिलेत सॉंग्स, ड्रामा, ऑर्केस्ट्रा, गॅदरिंग.
Orchestra.
बघा किती सोपं आहे. जाहिरात वाचायची, पर्याय बघायचा, जाहिरात वाचायची, पर्याय बघायचा. आणि तो शब्द आहे ऑर्केस्ट्रा इथे सापडला की नाही पर्यायात, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे, म्हणून तीनला गोल केलेला आहे. का उगाच तीनला गोल केलाय? नाही. विराट समजते का रे काय चाललंय वर्गात, समजते का? श्रेयस तुला? श्रेयस राजे कुठे गेले? सयाजी आले नाही का रे आज?
किती जणांना समजते आणि किती जणांना समजत नाही त्यांनी हातवर करा. मॅडम, मला काही समज नाही काय चाललंय ते. अथर्व, सोपं वाटते का अवघड? आवडतंय ना? मग हे किती सोपं आहे बघा. म्हणून तर म्हणते मी पास व्हायच्यात म्हणून. खूप सोपं आहे रे. वाचलं ना आपल्याला आवड निर्माण होते त्याच्यात. पण ज्यांनी वाचन वाचनाचा कंटाळा केला की विषय संपला अभ्यासाचा. काय काळे, समजतंय का? हां, बघा चौथा question, What is the price of the ticket किंवा तिकीट म्हणजेच काय? कार्यक्रमाच्या तिकिटाची किंमत किती आहे? आणि पर्याय दिले rupees five hundred ten, nothing, rupees fifteen, not given. Yes, कारण तिथं वरती काय दिलंय? कम वन कम ऑल आहे की नाही? आणि खाली दिलंय सगळ्या, म्हणजे खालून दोन नंबरची ओळ बघा, फ्री एंट्री. म्हणजे एंट्रीला फ्री, म्हणजे पैसे आहेत का? म्हणजेच काय आहे? फुकट आहे. म्हणून नथिंग हा पर्याय बरोबर आहे. किती जणांना समजलं जाहिरातीवरचे प्रश्न कसे सोडवायचे? समर्थ, समजलं का? किती पण जाहिरात येऊ देत, फक्त जाहिरात वाचायची, प्रश्न वाचायचा आणि पर्याय वाचायचे. हा सोपा मार्ग आहे आपला. तर बघा, या ॲडव्हर्टाइजमेंट्स, मोटोज आणि मेसेजेसवर आधारित सराव करण्यासाठी आपल्याला page number eighty six, eighty seven आणि एटी एट, एटी नाईन इथंपर्यंतचे प्रश्न दिलेले आहे. ते तुम्ही काय करायचं आहे? घरी जाऊन जास्तीत जास्त सराव करायचा आहे. वर प्रश्न लिहायचा आहे आणि खाली तुम्हाला जे उत्तर योग्य वाटते त्या उत्तराचं स्पेलिंग लिहायचे बाण करून. समजलं? त्यामुळं तुमचं वाचन होईल. त्यामुळं काय होईल? वाचन पण होईल, पर्याय पण कळतील वाचून आणि उत्तर लिहिता येईल. ठीक आहे. एकदा आपलं झालेलं आहे सोडून, पण अजून एकदा असा सराव करा, म्हणजे अजून जास्त सराव होईल. अजून एक प्रश्न बघूया आपण एटी नाईन पानावरचा. एटी नाईन पेजवर या. दोन हजार एकोणीसला प्रश्न विचारलेला आहे बघा. काय केलंय? दोन हजार एकोणीसला प्रश्न विचारलेला आहे. Complete the motto. Motto म्हणजे काय? ब्रीद वाक्य. ठीक आहे, म्हणजे सुविचार थोडक्यात किंवा एखादी घोषणा छान. तर इथं दिले dash dash are our friends आणि पर्याय दिलेत लायब्ररी. लायब्ररी म्हणजे काय? वाचनालय. लायब्ररी म्हणजे काय?
वाचनालय.
Library, books, teacher, school. Books are our friend. पुस्तके ही आपले काय आहेत? मित्र आहेत. म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. बघा किती छान धडा होता, किती मस्त धडा होता. मग ह्या धड्यावरचे आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पडलेच पाहिजेत. कुणाला काही अडचण आहे का? उद्या विचारणार का मग? बरं, ठीक आहे.